अगदी प्रारंभापासून जिजाऊसाहेब आणि शिवाजीराजे आणि राज्यकारभारी यांनी एक अत्यंत महत्त्वाची पद्धत स्वराज्यात सुरू केली. प्रधान मंडळांपासून ते अगदी साध्या हुज यापर्यंत प्रत्येक स्वराज्य नोकराला रोख पगार, वेतन, हे वेतनही प्रत्येकाला अगदी नियमितपणे मिळावं अशी व्यवस्था. कोणालाही नोकरीच्या मोबदल्यात वतन किंवा मिरासदारी दिली जात नसे. संपूर्ण राज्यकारभाराची आर्थिक व्यवस्था वेतनावरच योजली होती. सरंजामशाही आणि वतनशाही याला इथेच प्रतिबंध घातला गेला. कोणत्याही बादशाहीत हा असा वेतनबद्ध राज्यकारभार दिसत नाही. सामान्य नोकरांना पगार असतील पण बाकीच्या मोठ्यांना नेमणुका, सरंजाम, जहागिऱ्या आणि वतनदाऱ्या होत्या. त्यामुळे अनुशासन राहतच नव्हतं. शिवाजीराजांपाशी हुकुमी शक्ती सतत सुसज्ज होती. यातील एक प्रबळ कारण होतं, पगारी पद्धतीवरती राज्यकारभार करणारा शिवाजी राजा हा अर्वाचीन युगातला एकमेव राज्यकर्ता. त्यामुळे सरंजामशाहीतील दुर्गुण राजांनी अस्तित्वातच येऊ दिले नाहीयेत. आतापर्यंत बुडालेल्या बादशाह्या आणि विजयनगरचं राज्य का बुडालं याचा अचूक वेध शिवाजी राजांनी निश्चित केला होता. यात शंका नाही. त्या चुका आपल्या स्वराज्यात होता कामा नये याकरिता ते अखंड सावधान होते. सर्वांना मनपूर्वक नमस्कार, जय शिवराय. गोष्ट छोटी डोंगराएवढी प्रस्तुत करत आहोत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Shivcharitramala. चला तर या पंधराव्या भागाला सुरुवात करूया. माणसाची परीक्षा होते ती कठोर संकटाच्या आणि भरघोस स्वार्थाच्या वेळी. ती वेळ सामोरी आलीच. कमालीच्या अस्वस्थ आणि संतप्त झालेल्या आदिलशाही दरबाराने एक प्रचंड निर्णायक मोहीम राजांच्या विरुद्ध योजली. इसवी सन सोळाशे सत्तेचाळीस पासून ते आता इसवी सन सोळाशे एकोणसाठ प्रभारपर्यंत आदिलशाहीला शिवाजीराजे सतत पराभवाचे फटके देत होते. स्वराज्याचा मुलूक वाढत होता. कोकणातील फार मोठा प्रदेश, बंदरे आणि किल्ले राजांनी काबीज केले होते. स्वराज्याचा आरमार दर्यावरती स्वार झाला होता. आरमाराकडे म्हणजेच सागरी सरहद्दीकडे यापूर्वीच वाकटक राजापासून ते यादव राजापर्यंत, अगदी शिलाहार आणि कदंब राजापर्यंतही कोणी महत्त्व ओळखून लक्षच दिलं नव्हतं. कुणाकुणाची थोडीशीच गलबते दर्यावरती तरंगत होती, पण ती लुटुपुटीच्या पोरखेळासारखीच. पोर्तुगीज आणि अरबांसारख्या महत्वाकांक्षी शत्रूला आणि चोचेगिरी करणाऱ्या कायमच्या शत्रूला धडक देण्याइतकी ताकद आपल्यात असली पाहिजे हे शिवाजीराजांनी अचूक ओळखलं. त्यांनी आरमार उभं करण्यास गतीने सुरुवात केली होती. खरं म्हणजे ही आरमाराची परंपरा शालिवाहनापासूनच चालू राहिली असती तर पुढे शिवाजीराजांनी आपलं आरमार असं जबर बनवलं असतं की खरोखरच मराठ्यांचं लष्करी आणि व्यापारी जहाजे थेट इराणी, अरबी, युरोपी आणि आफ्रिकी किनाऱ्यांपर्यंत जाऊन धडकली असती. खऱ्या अर्थाने रुमशाम पावेतो आमचे आर्थिक आणि लष्करी साम्राज्य निर्माण झालं असतं. पण सागरी पंचक्रोशी ओलांडली तर आपला धर्म बुडतो अशी खुळचट कल्पना आमच्या धर्मपंडितांनी इथे रुजवली आणि वाढवली सुद्धा.
आता शिवाजी राजांना आरमाराच्या श्री गणेशापासून सुरुवात करावी लागत होती. स्वराज्याचं भाग्य असं की कोकणातील साऱ्या दर्यांवरती जमातींनी राजांना काळजापासून मदत केली. हा हा म्हणता दर्यावरती दरारा बसला. आरमार हा एक स्वतंत्र लष्करी विभाग झाला. आरमारी सेनापती म्हणजेच सरखेल म्हणजेच सागराध्यक्ष हे पद राजांनी निर्माण केलं. आता विजापुराहून निघाला होता अफजल खान. आदिलशहाने आणि राजमाता बड्या बेगमने या खानाला अगदी स्पष्ट शब्दात हुकूम दिला, हम लढाई करना चाहते नहीं, ऐसा बहाना बनाकर सिवा को धोका देना है. स्वराज्यासकट शिवाजी महाराजांचा आणि त्यांच्या सर्व साथीदारांचा निर्मूळ फडशा पाडण्याकरिता ही प्रचंड मोहीम खानासारख्या सर्वार्थाने प्रचंड सेनापतीच्या नेतृत्वाखाली निघाली. इसवी सन सोळाशे एकोणसाठ मार्च मध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये घोडदळ, पायदळ, तोफखाना आणि अपार युद्ध साहित्य विजापूरहून निघालं. सार्वभौम मराठी राष्ट्र उभी करण्यासाठी महाराजांनी कल्पना आणि महत्वाकांक्षा मुळासकट पार पार चिरडून टाकण्याकरता आदिलशहाने मांडलेला हा डाव होता. जास्तीत जास्त दक्षतापूर्वक आणि योजनापूर्वक खानाने आराखडा आखला होता. शिवाजीला डोंगरी किल्ल्यांच्या गराड्यातून बाहेर पूर्वेकडील सपाटीच्या प्रदेशावरती यायला भाग पाडावं असा त्याचा पहिला प्रयत्न होता. म्हणूनच त्याने आदिलशाही हद्दीतील देवदेवस्थानांमध्ये धुमाकूळ घालण्यास सुरुवात केली. तेथे त्याला कोण अडवणार? त्याच्या स्वतःच्याच सैन्याचीच आमचीच माणसे मोठ्या संख्येने होती. जणू आमच्याच अध्यक्षतेखाली खान या देवस्थानाचे धिंडवडे काढत होता. यात त्याचा हेतू एकच होता की शिवाजी राजांना चिडवणं, त्यांच्या धार्मिक भावना कमालीच्या दुखवणं. हे केलं की राजा चिडेल, भावना विवश होईल आणि आपल्या विरुद्ध तो चाल करून येईल मोकळ्या मैदानी मुलुखामध्ये. यातच शिवाजी राजांच्या राजकीय विवेकाला आणि लष्करी मुत्सद्देगिरीला आव्हान होता. खबरा मिळत होत्या. यावेळी महाराज कुडाळहून राजगडास आले. खान म्हणजे मूर्तिमंत मृत्यूदूतच. राजगडावरती साक्षात यमाचं दूत घिरट्या घालत होता. राजांची अतिशय लाडकी राणी सईबाई क्षयाने अत्यवस्थ होती. खानाच्या बातम्यांनी स्वराज्य अस्वस्थ होता. आणि मग शिवाजी राजांची मनस्थिती कशी असेल? स्वराज्याचं व्रत म्हणजे अग्निदिव्यच कठीण कठीण नाही हे व्रत कसलं? मित्रांनो, हा भाग इथे संपन्न होतो आहे. या आधीचे सर्व भाग बघायला विसरू नका. पुढील भाग लवकरच आपल्या भेटीला घेऊन येत आहोत. ही शिवचरित्रमाला सर्वांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.